Oh, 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 oh. A okay. gente okay. हे चिखलाचे आहेत त्यामुळं माणसं इतकी पडतात जास्त प्रमाणात लेडीज जरी बसले असेल तर गाडी स्लिप होऊन लेडीज भरपूर अपघात चालू आहेत त्यामुळे राज्य शासनाने हे लवकर काम करावं आणि ह्याच्यामुळे आमच्या आयतुर ग्रामस्थांना इतकं पाण्याचा प्रश्न निर्माण झाला की आम्ही आता सध्या आम्हाला आठ दिवस मध्ये आम्हाला पाणी प्यायला अजिबात मिळालं नाही त्यामुळे आम्हाला एवढंच म्हणणं आहे राज्य शासनाला की तुम्ही लवकरात लवकर काम करावं आणि पावसाळ्यातच तुम्ही कसं काम काढलं पावसाळ्याच्या आधी उन्हाळ्यावर तुम्ही काय सरकार झोपलं होतं का हे माझं मत आहे की वा वा तुम्ही ज्यावेळी पाऊस नसतो उन्हाळा असतो त्यावेळी तुम्ही तेवढं काम करावं आणि शेतकऱ्यांचं पण असं झालंय की शेतीपेक्षा रस्ता उंच झालाय त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात खत म्हणा किंवा अवजार वाहन म्हणा जाण्यास अडचणी यायला लागलेत ही शासनाने जरा दक्षता घ्यावी आणि पूर्वसूचना देऊन निसर्गाची तुम्ही झाडं पण इतकी बिन बोलता तुम्ही तोडलेत त्याची जरा आम्हाला पूर्वसूचना द्यायची होती की आम्ही इथे झाड तोडणार आहे फळ फळ निर्माण होणार झाडं लावली होती ती तुम्ही तोडण्यात आले तुमच्या हात म्हणजे रस्ता वाढवायचा आहे म्हणून तर झाड पण कमी प्रमाणात तोडावी झाड एक आपल्या निसर्गाचं हे त्यामुळं राज्य शासनाचा माझ्याकडून धिक्कार आहे दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना माल आपला वर कसा काढायचा त्याच्यासाठी सेपरेट रस्ता करायचा हे तरी सांगा आम्हाला तुमची काय मागणी काय ही रस्त्या जमीन लेवलच्या उंचीपेक्षा एक फुटानच उंच असावा जादा मर्यादेपेक्षा उंची नको आहे घर पण गेले ते सोयात कसे हे झालेले आहे या ठिकाणी एवढे अपघात झालेले आहेत माझ्या सारख्याला दोन वेळा पडलोय पायाला भाजलय आणि अतिशय निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालंय की रानात जा काय जायला येत नाही रानातनं वर यायला येत नाही आता एवढी उंची वाढल्यानंतर रानातनं निघालेलं पीक हे पुढच्या वेळी कसं काढायचं बाहेर किंवा आता ज्यावेळी आम्ही पेरणी करायच्या जा वेळेला जातोय त्यावेळी लागवड नेताना हे होताना एवढा त्रास झालेला आहे शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याची एवढी हानी झालेली आहे की न मोजण्यासारखी आहे चांगली चांगली झाडं फळ येणारी झाडं या ठिकाणी तोडून टाकलेले आहेत त्याचबरोबर जे कुठली पूर्व सूचना न देता त्याचबरोबर जे काही आपल्या भिंती आहेत हे आहेत त्या सगळ्या आता पडझड व्हायला लागले त्याची कारण ते रस्ता एवढा उकरट ना तिने कि त्यामुळं त्या भिंती किंवा घरांना तडेच गेलेले आहेत इथून आता बघितलं शिरापर्यंत तर मागे एक जर विचार केला तर आता ह्यातनच काम आहे यांचं आणि काम अतिशय निकृष्ट आहे की हि जी उंची वाढवायची आहे कुठली पण दगड आणतात आणि ह्याच्यामुळे काय झालंय जे ढगेवाडी ढगेवाडीसारखा रोड आहे वशीसारखा आज जाणारा मानेवस्ती रोड आहे की हिंची वाहतूक मोठी अवजड वाहनामुळं रस्ता करायला लागलेत पण बाकीचे रस्ते खराब करायला लागलेत म्हणजे त्या रस्त्याचं पण बघायला पाहिजे आणि प्रत्येक ग्रामपंचायतच्या पाय पिण्याच्या पाण्याचं एवढं मोठं आतून नुकसान झालंय त्यामुळे गावाला आमच्या चार चार आठ आठ दिवस सुद्धा पाणी प्यायला मिळत नाही आणि आरोग्याचे प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत एखाद्या डिलेवरीचा पेशंट बाहेर हात आणायचा म्हणलं तरी प्रॉब्लेम आहेत आणि जर एखादा म्हातार माणूस जास्त आजारी पडलं त्याला जर आरोग्याच्या दृष्टीने इथनं न्यायचं म्हणलं तर ते वाटतच त्याचा मृत्यू होतो का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे तरी राज्य सरकारचा धिक्कार या निमित्तानं मी करतोच पण हे काम त्यांनी उन्हाळ्यातच करायला पाहिजे होतं चांगला रोड खराब करून आता खराब रोड आमच्या माती मारलेला आहे त्याबद्दल धिक्कार असो धिक्कार असतो राज्य सरकारचा धिक्कार असो आणि ही दादागिरीत चाललेली आहे बिन काही विचारतच कुणाचं इकडचं काढ तिकडचं काढ इकडचं उकर तिकडं टाक काय सांगत नाहीत कुणीकडची बाजू किती काढणार आहेत किंवा बाजू किती काढणार आहेत हे पण यांनी अजिबात सांगितलेलं नाही आणि ठराविक ठिकाणी नाले केलेत आणि त्याचा आईतडी बुद्रुक मध्ये वस्ते ढगेवाडी फाट्यानंतर त्याला नालाच नाही म्हणून सांगतात म्हणजे काय अमान्य करण झालं यांचं काम कसं होतंय ढगेवाडीचा सरपंच आलेले आहेत बोल ते आष्टा हे जे रस्त्याचं नवीन काम चालू आहे त्या रस्त्याला दोन्ही बाजूला शिरावतेष्टा गटर पाहिजे आणि त्या गटरची उंची प्रमाण पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना कोणताही त्रास झाला नाही पाहिजे आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन पाच फूट सहा फूट अशी गेल्या म्हणजे पाच फूट सहा फुटाचा विषय नाही तर ज्या शेतकऱ्याची जेवढी शेताची रुंदी असेल एक गुंठा दोन गुंठा गेला असेल त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि आता जसं जसं काम पुढं जातंय त्या पद्धतीनं चिक्कल एवढा झाला आहे की पुढे एखादा माणूस दररोज ही खडे टाकायचे ते दररोज माणसं चार पाच चार पाच पडत होती आता सुद्धा लाडेगावच्या आसपास गुडघेवढे पाणी साठले असतात त्याच्यावर सुद्धा उपाययोजना तातडीने केल्या पाहिजेत आणि पाऊस ज्या दिवशी जास्त असेल त्या दिवशी काम थांबवलं पाहिजे आणि तिथं खडी पसरली पाहिजे हे जर नाही थांबवलं आणि ज्या इतर बद्रुक ग्रामपंथायची पाईपलाईन आहे ते पाईपलाईन आता माणसाने ग्रामस्थाने एवढा त्रास झालाय पिण्याच्या पाण्याचा त्याच्यावर तातडीने उपाययोजना करून त्या ग्रामस्थांचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा सोडला पाहिजे पिण्याचं पाणी ही रोज लागणारी वस्तू आहे नाहीतर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्त्याचं काम बंद पाडण्यात येते